नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. फक्त ह्या चॅनलवर मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आज सेशनमध्ये तुम्हाला इंग्रजी ग्रामरची तयारी कशी करायची ह्याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ह्या गोष्टी जर तुम्हाला माहिती असतील तर ग्रामर तुम्हाला कधीच अवघड जाणार नाही, तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो. पण ह्या गोष्टी तुम्हाला ॲक्युरेट माहिती असल्या पाहिजे, त्यांचे कन्सेप्ट तुमचे क्लिअर असले पाहिजे, तरच तुम्हाला ते जमणार. बघा, पहिला जो कन्सेप्ट आहे मला लिहून देतो, जे आहे तुमचं पार्ट्स ऑफ स्पीच. बघा, तुम्ही म्हणत असाल की सर हे काय सांगताय तुम्ही, आम्ही तर नेहमी ऐकलंच आहे, पण ह्याच्यामध्ये पण तुम्हाला महत्वाचे कुठले ते पण तुम्हाला सांगणार. बघा, पहिला आहे तुमचं काय, पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजेच शब्दांच्या जाती. आता कुठल्या कुठल्या आहेत ते मी सांगतो तुम्हाला. पहिलं आहे तुमचं काय, नाव. दुसरा आहे प्रोनाउन, तिसरा आहे तुमचं ॲडजेक्टिव्ह, चौथा आहे वर्ब, पाचवा आहे ॲडवर्ब, सहावा आहे तुमचं प्रिपोजिशन, सातवा आहे कंजंक्शन, आठवा आहे तुमचं इंटरजेक्शन. आता त्याच्यातून तुम्हाला महत्वाचे कुठले ते पहा. ह्यातलं महत्वाचं आहे तुमचं पहिलं नाउन, प्रोनाउन, आणि नंतर येतं वर्ब, आणि त्याच्यानंतर येतं प्रिपोजिशन आणि कंजक्शन्स. एक, दोन, तीन, चार आणि पाच हे असे करून ठेवा की तुम्हाला कधी जरी विचारलं तर तुम्हाला हे पाठच असलं पाहिजे. बघा, नाऊनचे किती पाच प्रकार आहेत, है की नाही. नाऊन म्हणजे काय हे तुम्हाला क्लिअर माहिती असलं पाहिजे. तुम्ही ह्याच्यानंतर कुठलंही ग्रामर शिका किंवा पार्ट्स ऑफ स्पीच संपल्यानंतर तुम्ही ग्रामर कुठलंही घ्या, स्पर्धा परीक्षेचं घ्या किंवा दहावी बारावीचं घ्या, ह्यांच्याशिवाय तुमचे ग्रामरमधले कन्सेप्ट हलणारच नाहीयेत. साधं उदाहरण देतो, प्रोनाऊन. प्रोनाऊन मध्ये बघा, पर्सनल प्रोनाऊन आहे, त्याच्यामध्ये तुमचे आठ कर्ते आहेत, I, you, he, she, it, they आणि नेम. ह्यांचं ॲक्युझेटिव्ह फॉर्म आहे, ह्यांचं पॉझेसिव्ह फॉर्म आहे, राईट. ह्यांच्यानुसारच तुमचं ग्रामर फिरतं. थोडक्यात सांगितलं तुम्हाला, त्यांना काय म्हणतात, पर्सनल प्रोनाऊन. लक्षात. त्याचं जसं की मग इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन आहे, इनडेफिनेट प्रोनाऊन आहे, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आहे, नंतर रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे, लक्षात, बरोबर. त्याच्यानंतर आहे वर्ब. बघा, तुम्ही एखादी वाक्यरचना घेतली, जसं की बघा मराठीत घेतो आणि इंग्लिशमध्ये, दोन्हीमध्ये तुम्हाला सांगतो, मग लक्षात येईल हे महत्वाचं काय आहे.
I go to market, मी मार्केटला जातो. बघा, इंग्रजीतला हा गो आपण काढला आणि मराठीतला हा जातो काढला. ह्याच्या खाली वर्ब लिहितो, ह्याच्या खाली पण वर्ब लिहितो. म्हणजे बघा, वर्ब शिवाय तुमची मराठीतही वाक्यरचना बनत नाही आणि इंग्लिशमध्ये पण बनत नाही. त्यासाठी तुम्हाला वर्बचे तिन्ही फॉर्म, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड, हे तिन्ही फॉर्म तुम्हाला तोंडपाठ असले पाहिजे. काय? तोंडपाठ, तरच तुम्हाला हे जमणार. नंतर आहे प्रिपोजिशन. काही मोजके प्रिपोजिशन आणि कंजक्शन असतात, त्याची तयारी करा. म्हणजे तुम्हाला ग्रामरच्या पुस्तकामध्ये काही मोजके कंजक्शन्स आणि प्रिपोजिशन्स दिलेले असतात, तोंडपाठ करा, त्यांचा कुठं कुठं वापर होतो. जसे की बघा, फॉर एक्झाम्पल तुम्हाला ऑन एकच अर्थ माहिती आहे तुम्हाला, वर, त्याचा वापर अजून एक होतो, तारीख किंवा तारीख दाखवण्यासाठी होतो किंवा डेट दाखवण्यासाठी होतो. म्हणजे ऑन संडे, ऑन एटीन्थ, हे की नाही, ऑन टेबल, असं त्याचा तीन प्रकारे पण तुम्ही वापर करू शकता. हे त्याचे कन्सेप्ट तुम्ही क्लिअर करून घ्या. आणि लक्षात, तोंडपाठच, तेव्हाच तुम्हाला इंग्रजी ग्रामर मधले किंवा जे काही ग्रामर करायचे तुम्हाला त्याचं किंवा ट्रान्सफॉर्मेशन करायचं हे तुम्हाला शंभर टक्के जमणार. ओके, पार्ट्स ऑफ स्पीच हे झालं, त्याच्यातलं तुम्हाला नाऊन, प्रोनाऊन, वर्ब आणि प्रिपोजिशन आणि कंजक्शन हे करून घ्या. आलं लक्षात? त्याच्यानंतर येतो आपण, त्याच्यानंतरचं जे आहे तो खूप महत्वाचा प्रकार आहे, त्याच्याशिवाय तुमचं ग्रामर होणारच नाही. बघा, त्याच्यानंतरचं आहे तुमचं टाइप्स ऑफ सेंटेन्सेस, म्हणजे वाक्यांचे प्रकार. काय? वाक्यांचे प्रकार हे तुम्हाला माहितीच असलं पाहिजे. बघा, एखादं कुठलं वाक्य, आता जसं की मी एक वाक्य दिलं, I go to village, मग ह्या वाक्याचा प्रकार कोणता आहे? जर हे तुम्हालाच नाही माहिती पडलं तर मग तुम्ही त्याला ट्रान्सफर करणार कसं, कुठल्या ह्याच्यामध्ये करणार? जर तुमचं वाक्य पॉझिटिव्ह मधलं असेल आणि तुम्ही त्याला निगेटिव्ह मध्ये करताय, चुकलं. जर तुमचं वाक्य निगेटिव्ह मध्ये आहे, तुम्ही त्याला वर्बल मध्ये करताय, मग हे वर्बल काय आहे, डब्ल्यू एच काय आहे, किंवा एक्सक्लामेटरी काय म्हणजे उद्गारवाचक वाक्य काय आहे, अफर्मेटिव्ह काय आहे, हे तुमचे कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे. हे काय हा पार्ट एवढा अवघड नाहीये ह्याच्यापेक्षा, पण क्लिअर झाला तर ओके.
कन्सेप्ट क्लिअर करून घ्या टाइप्स ऑफ सेंटेन्सेस, कारण काय होतं की टाइप्स ऑफ सेंटेन्सेस जर नसेल माहिती तर तुम्हाला वाक्यरचना सोडवताच येणार नाही. आलं लक्षात? जसे की ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आहे, जसे की ॲसर्टिव्ह म्हणजे विधानार्थी वाक्य, नंतर आहे प्रश्नार्थी वाक्य, नंतर आहे तुमचं आज्ञार्थी वाक्य, नंतर येतं उद्गारवाचक वाक्य. असे वाक्यांचे चार प्रकार आहेत. क्लिअर करा, पाठच करा. म्हणजे काही मोजक्या गोष्टी तुम्हाला मी पाठ करा सांगतोय, सगळंच नाही. आलं लक्षात? जे महत्वाचं आहे ते. वाक्याचे प्रकार किती? चार, लक्षात ठेवा. फर्स्ट स्टेप, सेकंड स्टेप, त्याच्यानंतर आहे बघा तुमचं काय, टेन्सेस, महत्वाचं सगळ्यात. आता tense तुम्हाला कसे करायचे बघा, tense आणि हेल्पिंग वर्ब्स ह्यांचं तुम्हाला आधी सूत्र पाठ करायचे. काय, दहावी बारावी आली असतील तर आधी सूत्र पाठ करा, जर स्पर्धा परीक्षा आली असतील सूत्र पण पाठ करा, पण जे स्पर्धा परीक्षेत तुम्हाला त्यांचा प्रॉपर अर्थ माहिती असला पाहिजे. tense म्हणजे इंग्लिश टू मराठी त्याचा अर्थ काय होतो प्रॉपर, नंतर मराठी टू इंग्लिश त्याचा प्रॉपर अर्थ काय होतो, हे तुम्हाला क्लिअर झालं पाहिजे फक्त स्पर्धा परीक्षेवाले. हम्म आणि जे दहावी बारावी किंवा दहावी बारावीच्या खालच्या वर्गाचे आहेत त्यांना फॉर्म्युल्यासहित हे सगळं माहिती असलं पाहिजे. म्हणजे काय होईल की तुम्हाला ज्यावेळेस एखादं वाक्य जर विचारलं, बाबा ह्या वाक्याचं तुम्हाला चेंज वाईज करायचंय, मग तुम्हाला त्याचा वाक्याचा प्रकार ओळखता आला पाहिजे, नंतर त्याच्यातला वर्ब ओळखता आला पाहिजे, हे की नाही, मग त्याला सूत्र तुम्हाला पाठ असलं पाहिजे, हा त्याच्यामध्ये कर्ता कुठला आहे म्हणजे प्रोनाऊन हे काय आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आलं का लक्षात? मग हे सगळं क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला वाक्यरचना बनवता येईल. आलं लक्षात? आता ऍक्टिव्ह आणि पॅसिव्हचे फॉर्म्युले कुठले, ऍक्टिव्हचे पण आणि पॅसिव्हचे पण, दोन्ही सूत्र तुम्हाला पाठ करायचे, तेव्हाच हे तुम्हाला हे कन्सेप्ट तुमचे क्लिअर होतील. बघा ही अशी तयारी करा म्हणजे तुम्हाला इंग्रजी ग्रामर हे खूप सोपं जाईल. याच्यामध्ये काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ इंग्रजी ग्रामरचा, जेणेकरून तुम्हाला वाक्यरचना सोडवता येतील. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.